नमस्कार, मी युवराज आणि तुम्ही पाहताय Devgiri Marathi. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की SIT म्हणजे काय. ज्या वेळेला एखादी मोठी घटना घडते, मग त्यामध्ये एखादा मोठा मर्डर झालाय किंवा एखादा मोठा भ्रष्टाचार, एखादा घोटाळा झालाय किंवा दंगल घडली, अशा प्रकरणामध्ये सरकार SIT स्थापन करते. आता SIT म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम, स्वतंत्र तपास पथक, यालाच SIT म्हणतात. आता ही SIT का स्थापन करतात तर हे मी तुम्हाला सांगितलं. एखादी मोठी गंभीर घटना असते त्याच्यामध्ये मर्डर, घोटाळा अशा अनेक प्रकरणं असतात. अशा प्रकरणामध्ये सरकार SIT स्थापन. पण हे SIT का स्थापन करतं तर ज्या वेळेला अशी घटना घडते त्यावेळेला सरकारला त्या घटनेचा सखोल तपास करायचा असतो आणि नेमकं काय घडले याची अधिक अधिक माहिती सरकारला बाहेर काढायची असते आणि योग्य जे दोषी असतात त्यांच्यावरच कारवाई करायची असते, त्यांना शिक्षा करायची असते, म्हणून सरकार SIT स्थापन करतं. आणि याची दुसरी बाजू, कधी कधी ज्या वेळेला एखादी घटना घडते आणि त्या घटनेच्या त्या भागातील स्थानिक लोकांचा तेथील पोलिसांवर विश्वास नसतो, त्यांना असं वाटतं की या भागातले पोलीस या घटनेसंदर्भात त्या दोषींना वाचवताय किंवा खुला म्हणजे जो योग्य तपास व्हायला पाहिजे तो तपास करत नाहीये किंवा या पोलिसांवर या भागातल्या स्थानिक राजकारण्यांचा दबाव आहे, अशी जेव्हा स्थिती समोर येते त्यावेळेला सरकार SIT स्थापन. आता या SIT मध्ये कोण असतं तर या SIT मध्ये जे निवृत्त पोलीस अधिकारी असतात, ज्यांनी त्यांच्या उभ्या नोकरीमध्ये मोठमोठ्या घटना, मोठमोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले असतात, असे पोलीस अधिकारी. त्यानंतर जे पोलीस अधिकारी सध्याच नोकरी करतायत आणि ज्यांचं खूप मोठं नाव आहे, म्हणजे त्यांनी चांगले कामं केलेत आणि मोठमोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत, अशा पोलिसांना. आणि तिसरं CBI, काही CBIच्या वरिष्ठ अनुभवी अधिकाऱ्यांना सुद्धा सरकार एकत्र करून ही SITची टीम तयार. आता या SIT कडे कोणकोणते अधिकार असतात तर ह्या SIT कडे जी घटना घडली त्या सदर घटनेचे सगळे पुरावे वाटेल त्या पद्धतीने तपासण्याचा मुख्य अधिकार या SITच्या टीमला असतो. दुसरा अधिकार, या घटनेमध्ये जेवढ्या पण लोकांचा समावेश या सगळ्या लोकांच्या चौकशीचे वाटेल तितक्या वेळा चौकशी करण्याचे अधिकार या SIT कडे असतात. आणि तिसरी गोष्ट, जे लोक आरोपी असतात अशा आरोपींना सुद्धा जर शंका वाटली तर त्यांना अटक करण्याची परवानगी या SITला असते. SIT का स्थापन करतात की जी घटना घडली आहे त्याचं सत्य लवकरात लवकर जनतेसमोर आणणे. त्यानंतर घडलेल्या घटनेचा तपास करताना तपास हा एकाच बाजूने झाला नाही पाहिजे, कुठल्याही एका व्यक्तीच्या बाजूने तपास न करता बायस, स्वतंत्र, तटस्थ राहून, मग या घटनेमध्ये कुठला आमदार आहे, खासदार आहे, शासकीय मोठा अधिकारी आहे, कोणाच्याही दबावाला बळी न पडता स्वतंत्रपणे तपास करणे आणि जे खरे आरोपी, जे खरे दोषी आहेत, अशा दोषींना कठोर कारवाई करणे किंवा ते दोषी समोर आणणे आणि त्या घटनेचा निकाल लावणे हे मुख्य काम या SITच्या टीमचं असतं. तर मंडळी, ही होती SIT team का स्थापन करतात, तिचे काय अधिकार असतात आणि तिला कोण स्थापन करू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.